आता आपण अ, कोणत्या शिवारामध्ये अ, इथे आलात? अ, काय नुकसान आहे?
मी Hingoli ताल कळमनुरी तालुक्यातल्या गंगापूरमध्ये आहे. इथे माझ्या समोर हळद आहे, केळी आहे, सोयाबीन आहे, पलीकडे ऊस दिसतोय. जर सगळ्या पिकावर तुम्ही तुमचे कॅमेरे फिरवा, काय स्थिती, काहीतरी त्याच्यात राहिलेलं आहे का? पूर्णपणे या सगळ्या पिकांचं नुकसान झालं दिसतं. ऊस, सोयाबीन, हळद आणि केळी.
जमीन खरडली.
त्याच्यानंतर हे सगळं झालेल्या हे नुकसान तर झालंच पिकाचं, पण ती जमीनच शिल्लक नाही राहिलेली. आता पूर्ण जमीन या पावसामुळे अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली आहे. आता खरडून जाण्यासाठी वेगळ्या प्रकारचे N D R M S D R F मध्ये क्रायटेरिया आहे, तेही शेतकऱ्यांना मिळण्याची आवश्यकता आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आताच्या घडीला हे झालेलं पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांनी काढलेलं कर्ज, आता हे पीक उभं राहू शकत नाही, या सगळ्या याच्यात सरकारने मला असं वाटतं तातडीनं मदतीची गरज आहे, पंचनामे करून, असं मला तरी वाटतं.
आपण शेतकऱ्यांशी बोललात का?
नाही, एकरी किती मदत एक एकरी किती मदत द्यायला पाहिजे? तुम्ही राज्याचे विरोधी पक्षनेते आहात.
असं असं एकरी नुकसानीवर काढलं जातं. उगाच आपण म्हटलं, मी म्हटलं पन्नास हजार द्या, एक लाख द्या, दोन लाख द्यायला अर्थ नाही आहे. याचं नुकसान भर नुकसान किती झालं याचा पंचनामे झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना एक रीतसर मदत द्यावी.
नाही, पण दादा, आपल्याकडे पाच तालुके आहेत. Hingoli जिल्ह्याचा विचार केला, कलेक्टर म्हणतात की फक्त दोनशे छप्पन गावामध्ये नुकसान आहे, पण बाकी ठिकाणी विचित्र परिस्थिती आहे. विशेष म्हणजे काही भागातलं जे नुकसान झाले त्याची आकडेवारीच जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचली नाही, असं पत्रकार परिषदेत स्पष्ट झालंय.
हे पण सगळ्या ठिकाणचे सगळ्या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांना सूचना दिलेल्या आहे. गावातल्या अशा पद्धतीनं जिथं जिथं शेतकऱ्यांच्या अडचणी आहे तहसीलदार यांच्या मार्फत कलेक्टरांबरोबर आम्ही कळवू. एखाद्या गावात पण नुकसान झालं आणि पंचनामा नाही झालं तर मला असं वाटतं आमचे शिवसैनिक जागरूक आहेत, प्रशासन पण आहे, तहसीलदार पण आहे, सगळी मंडळी काम करतात. मी काही त्यांच्या विरोधात कोणाला बोलणार नाही. पंचनामे झाल्याशिवाय मला असं वाटतं नुकसानीचा अंदाज येणार नाही. पण ते आता जे नजर आपण जसं नजर आणण्यावर करतो, आता नजर जर पाडले तर जे नुकसान झालं तर ताबडतोब मदत एक काही ना काही सरकारने घोषित करावी.
दादा, आपण जलेश्वर जलेश्वर पुलाची पाहणी केली.
दादा, शेवटचा प्रश्न आहे, एक मिनिट, एक मिनिट.